नमस्कार मैत्रिणींनो, मी Madhuri, Madhuri's cooking and lifestyle ह्या माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. तर आलू पराठा आवडत नाही असं तर कोणी आपल्याला सापडणं शक्यच नाही. अगदी एक ते दोन पराठा खाल्ला तर भरपेट होऊन जातो. तर आज आपण त्याच पराठ्याची रेसिपी बघणार आहोत. सर्वात आधी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, त्याच्यात मीठ घातलं आणि थोडं थोडं पाणी घालून आपण याचा घट्ट गोळा मळून घेणार आहोत. ह्या पद्धतीने गोळा मळून मी एका बाउलमध्ये काढून ठेवलेला आहे. आता आपण साहित्य बघूया. बारीक चिरलेला कांदा, मीठ, धना पावडर, किचन किंग मसाला, हळद, लाल मिरची पावडर, गरम मसाला, कोथिंबीर आणि हा आहे उकडलेला बटाटा. हे बटाटे मी कुकरमध्ये उकडून त्याची साल काढून त्याला मॅश करून घेतलेला आहे. त्याच्यामध्ये हळद, लाल मिरची पावडर, गरम मसाला, त्याच्यानंतर किचन किंग मसाला, लाल मिरची पावडर, चवीपुरतं मीठ आणि बारीक चिरलेला कांदा, थोडीशी कोथिंबीर. तुम्हाला आवडत असेल तर पुदिन्याची पानं देखील तुम्ही याच्यामध्ये घालू शकता. आणि विशेष म्हणजे कोथिंबीर, कांदा आपण हे सगळं कच्चंच घातलेलं आहे, परतून घेतलेलं नाही. हे आता छान मिक्स करून घ्यायचं आहे. याचा देखील एक गोळा करून घ्यायचा आहे. हे सगळे मसाले ह्या बटाट्यामध्ये व्यवस्थित मिक्स झाले पाहिजे. हे बघा, आता हे मिक्स केल्यानंतर आता ह्याचे छोटे छोटे गोळे मी बनवून घेत आहे. अगदी लहान मुलांपासून मोठ्यापर्यंत सगळ्यांना बटाट्याचे पराठे खूप आवडतात. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही याच्यामध्ये चीज किंवा पनीर देखील घालू शकता. आता हे असे गोळे करून घ्यायचे. रेसिपी नक्की ट्राय करा, कमेंटमध्ये कशी वाटली ते सांगायला विसरू नका. हे असे गोळे करून घेतलेले आहेत. आता आपण दह्याची चटणी इन्स्टंट बनवून घेतो. हे दही आहे, फेटून घेतलं आहे. ह्याच्यामध्ये चाट मसाला घातला आहे, चवीपुरतं मीठ, लाल मिरची पावडर, त्याच्यानंतर थोडीशी साखर, साखर ऑप्शनल आहे पण मी घालते. आता हे छान प परत एकदा व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. दही मी आधीच फेटून घेतलेलं आहे. आता याला आपण साईडला ठेवूया. हे बटर घेतलेलं आहे, तुम्ही तेल किंवा तुपाचा वापर देखील करू शकता. आता काय करायचं, व्यवस्थित असे ग पिठाचे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे आहे आणि ह्याची ला पोळी लाटून घ्यायची आहे ह्या पद्धतीने. आणि छोट्या छोट्या पोळ्या लाटायच्या. आता मी लगेच दुसरी पोळी लाटून तुम्हाला दाखवते. ही देखील आपण साईडला ठेवणार आहोत.
ह्या पद्धतीने आपण याच्या दोन छोट्या छोट्या अशा पोळ्या पातळसर लाटून घेतलेल्या आहेत. आता ह्याच्यामध्ये आपण बटाट्याचं सारण स्टफ करून घेणार आहोत आणि त्याच्यानंतर लाटलेली दुसरी पोळी याच्यावर ठेवून याच्या साईडने असे काठ दाबून घेणार आहोत. आणि जे साईडचं अनवॉन्टेड पीठ आहे किंवा कणिक आहे ते आपण कट करून घेणार आहोत. याला थोडासा पिठाचा हात लावून याला व्यवस्थित परत लाटून घेणार. याला जेवढं पॉसिबल आहे तेवढं पातळ आपल्याला लाटून घ्यायचं आहे. आणि मी साईडला गॅसवर तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे. तुम्ही बघू शकता आपला आलू पराठा किती पातळ लाटून घेतला. ह्याच पद्धतीने मी तुम्हाला दुसरा आलू पराठा देखील बनवून दाखवणार आहे. हे बघा, ह्या पद्धतीने याची पोळी लाटली. आता ही दुसरी लाटून घ्यायची आहे. ह्याचं वैशिष्ट्य हे आहे की आपला पराठा अजिबात फुटत नाही, अगदी त्याच्यामध्ये कितीही स्टफिंग केलं तरी. तुम्हाला जर दुसरी पद्धत आवडत असेल, जशी आपण पुरणपोळी वगैरे करतो, तुम्ही तसा देखील करू शकता. तर तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आता परत थोडासा पिठाचा हात लावायचा आणि हा पराठा व्यवस्थित लाटून घ्यायचा आहे. हा पराठा खायला एकदम मस्त लागतो, लहान मुलांना देखील खूप आवडतो. तुम्ही टिफिनसाठी किंवा नाश्त्यासाठी देखील हा बनवून देऊ शकता. आता तवा गरम झालेला आहे, याच्यावर आपण पराठा घालून घेतला आहे. आता ह्याला आपण बटरच्या साहाय्याने व्यवस्थित अगदी सोनेरी रंगावर येईपर्यंत, क्रिस्पी होईपर्यंत भाजून घेणार आहोत. आता ह्याला आपण उलटून घेऊयात. ह्याला परत बटर लावायचं. बटरमुळे काय होतं, ह्याला एक वेगळीच टेस्ट येते, खूप मस्त लागतो पराठा. अगदी स्ट्रीट स्टाईल किंवा ढाबा स्टाईल जे आपण म्हणतो ना, तो हाच. तुम्ही बघितला असेल, एकदम बटर मार मार के जो पराठा असतो ना, तो हाच आहे. तुम्ही बघू शकता ह्याचा कलर देखील अतिशय सुंदर आलेला आहे. तर ह्याला परत बटर लावून घेतोय आणि हा जोपर्यंत थोडा क्रिस्पी होत नाही तोपर्यंत याला आपण भाजून घेणार आहोत. तर मैत्रिणींनो, रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून सांगायला विसरू नका. आता हे थोडंसं एक्स्ट्रा बटर होतं म्हणून मी हे काढून घेतलं. ह्याचे काठ वगैरे देखील व्यवस्थित भाजून घ्यायचे आहे आणि आपण मस्त लोणचं, दही आणि पराठा सर्व केलेला आहे. तर रेसिपी नक्की ट्राय करा. भेटूया माझ्या पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.